राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांनी ठाणे जिल्हाधिकारी अशोक शृंगारे यांच्या दालनात प्रवेश करून अंडी नेत आंदोलन केलं. शासकीय शाळेत विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या मध्यान्ह भोजनातून अंडी बंद केल्याचा आरोप करत आव्हाड यांनी हे आंदोलन केलं. आव्हाड यांनी आरोप राज्य शासनावर मध्यान्ह भोजनात अंडी बंद झाल्याचा केला होता. त्यांनी एक समाज माध्यमाद्वारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्रही लिहिलं आहे. या पत्रात त्यांनी चोवीस लाख लाभार्थी विद्यार्थ्यांना अन्याय असल्याचं आपलं मत असल्याचं म्हटलं आहे. शासकीय शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या घरची आर्थिक परिस्थिती शक्यतो चांगली नसते किंवा बेताची असते, त्यामुळे ते शासकीय शाळेत शिक्षण घेत असतात. आर्थिक परिस्थिती बेताची असल्याचा परिणाम त्यांच्या आरोग्यावर देखील होत असतो. शालेय जीवनात शारीरिक आणि बौद्धिक वाढीसाठी आवश्यक असणारी प्रथिनं त्यांना मिळत नाहीत असे अनेक अहवालातून समोर आले आणि म्हणूनच या आधीच्या राज्य सरकारनं या विद्यार्थ्यांच्या शारीरिक वाढीसाठी पूरक ठरेल म्हणून त्यांच्या मध्यान्ह भोजनात आठवड्यातून एकदा अंडी आणि इतर पौष्टिक पदार्थ देण्याचा निर्णय घेतला होता, ज्यामुळे या विद्यार्थ्यांना योग्य ती प्रथिनं मिळतील आणि त्यांचा शारीरिक तथा मानसिक विकास होण्यास मदत होईल आणि एक तंदुरुस्त पिढी निर्माण होईल. म्हणूनच महोदय, आपण या निर्णयाचा फेरविचार करावा. राज्य सरकार हे मायबाप असतं, त्यांनी आपल्या लेकरांना असं वाऱ्यावर सोडू नये, त्यांच्या आरोग्याशी खेळू नये. दावोसमध्ये जाऊन पंधरा लाख कोटींच्या एमओयू साईन करणाऱ्या मुख्यमंत्र्यांना पंधरा कोटी जड झालेत, ही बाब आपल्याला शोभणारी नाही हे लक्षात घ्यावं, इतकीच नम्र विनंती असं त्यांनी या पत्रात नमूद केलंय. या पत्रानंतर त्यांनी कार्यकर्त्यांसोबत ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी अंड्यांचे ट्रे जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनात नेत आंदोलन केलं.
समोर आलेली आहे. अंडी आहारात मिळत नाहीये.
खाली घे, खाली घे, बूम.
लाडक्या बहिणींना पैसे देणार मात्र.
अरे बूम खाली घे.
असं अशी माहिती मिळते आहे की पोषण आहारातनं ए तुम्ही बोलणार असाल तर तुम्ही बोला, नाही तर मी बोलतो.
गणेश गणेश शांत राहा रे.
अशी बातमी हाती आली आहे की चोवीस लाख विद्यार्थ्यांना जी अंडी आणि पौष्टिक आहार दिलं जायचं ते अचानक बंद करण्यात आलेलं आहे. गरिबाच्या घरातल्या पोरांना पौष्टिक आहार मिळत नाही, खास करून प्रथिन म्हणजेच प्रोटीन मिळत नाही आणि त्यांच्यामुळे त्यांच्या आरोग्यावर परिणाम होतो, त्यांच्या वाढीवर परिणाम होतो. प्रोटीन हे फक्त शारीरिक वाढीस कारणीभूत ठरत नाही, तर इवन त्यांच्या मेन म्हणजे मेंटल हेल्थला देखील हेल्पफुल असतं. अशा परिस्थितीत महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्याने, पुढारलेल्या राज्याने अंडी बंद करावीत हे दुर्दैवी आहे. एकीकडे आपण लाखो करोडो कोराचे आंतरराष्ट्रीय करार करून आलो आणि स्वतःच्या घरात अंडी बंद करून टाकली, बाकी ते काय सत्व मिळतं ते बंद करून टाकलं. आता काय महाराष्ट्रात फक्त बोर्नव्हिटा पोरां खाणाऱ्या पोरांनीच जगायचं का?